परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या वास्तव्याने पावन झालेले तीर्थक्षेत्र आहे. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामलल्लांची प्रतिष्ठापना होत आहे. त्यामुळे देशभरात अतिशय उत्साही व राममय वातावरण निर्माण झाले आहे. या अनुषंगाने सर्वत्रच विविध उपक्रम व प्रभू श्रीरामाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू असताना पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथ क्षेत्र परळी येथे तळावर अर्थात नेहरू चौक या ठिकाणी वैद्यनाथ दुर्गोत्सव तरुण मंडळाच्या वतीने आकर्षक व नयनरम्य अशा प्रकारची सजावट करून प्रभू श्रीरामांचे भव्य दिव्य कटआउट सजवण्यात आले आहे. मुख्य रस्ता असलेल्या नेहरू चौक तळावरून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला या नयनरम्य सजावटीतील तळ ठोकून उभ्या असलेल्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाचे दर्शन सहजतेने घेता येत आहे. त्याचप्रमाणे येता जाताना प्रभू श्रीरामाच्या दर्शनाने डोळ्याचे पारणे फिटणारे दृश्य दिसून येत आहे. या ठिकाणी भव्य दिव्य उंचीचे कटआउट प्रभू श्रीरामचंद्रांचे लावण्यात आले आहे. या भव्य कटआउट्सला अतिशय मनमोहक व आकर्षक अशा प्रकारची सजावट करण्यात आली आहे. भगव्या ध्वजांनी परिसर मंत्रमय व मंत्रून गेला आहे. त्याचबरोबर प्रभू श्रीरामाच्या या भव्य दिव्य कटआउट्सला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रस्त्यावर दुतर्फा आकर्षक अशा प्रकारची विद्युत रोषणाई व भव्य दिव्य भगवे झेंडे लावण्यात आले आहेत. त्यामुळे एकंदरीतच तळावरचं वातावरण हे प्रभू श्रीराममय अशा प्रकारचंच झालेलं आपल्याला दिसून येत आहे. येत्या 22 तारखेला राम जन्मभूमी अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम विराजमान होत आहेत. या अनुषंगाने रामभक्तांमध्ये एक नवचैतन्य, नव ऊर्जा आपल्याला दिसून येत असून याचा प्रत्यय सर्वत्रच बघायला मिळत आहे. याच अनुषंगाने वैद्यनाथ दुर्गोत्सव तरुण मंडळ नेहरू चौक हे सातत्याने सक्रिय व नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखावे उभ्या करत असते. अशाच प्रकारचा देखावा या निमित्तानेही या मंडळाने सादर केला आहे. या दुर्गोत्सव तरुण मंडळाने यावर्षी तळावर प्रभू श्रीरामाचं केलेलं हे भव्य दिव्य स्वागत येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांसाठी मनमोहक व नयनरम्य ठरताना दिसत आहे.